साहेबांनी जे माझ्या मनावर जे अधिकारी मला पाहिजे होते एस आय टीमध्ये, ते साहेबांनी तात्काळ त्यांची त्यांना मागणी केली आहे की ते एस आय टी स्थापन करून आरोपींना अटक करतील. आणि मला मुख्यमंत्री साहेबांनी एवढं आश्वासन दिलं आहे की आरोपी तात्काळ अटक कराय हो होऊन जातील.
तुमचं समाधान झालेलं आहे का मुख्यमंत्री?
हां, माझं मुख्यमंत्री साहेबांवर समाधान आहे, कारण तेच आता सगळे मायबाप आहेत, त्यांच्यावर मी समाधानी आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर तुमच्या मनामध्ये ही रुखरुख होती की मुख्यमंत्र्यांना कधी भेटणार आणि अर्थात मनातली जी इच्छा आहे ती तुम्ही त्यांच्यासमोर व्यक्त झालेला आहात.
मध्यंतरी तुम्ही
काय प्रतिक्रिया होती त्यावेळेस त्यांची?
म्हणजे ते बी एकदम भावूक झाले जेव्हा मी प्रतिक्रिया म्हणजे एकवीस महिन्याचा जे मी वृत्तांत त्यांना सांगितला तेव्हा ते पण भावूक झाले. त्यांना मी फोटो पण दाखवले, साक्षात त्यांनी डोळे झाकले आणि माझ्या लेकरा बाळाकडे बघून त्यांनी तात्काळ त्या अधिकाऱ्यांची फोन लावून आणि पुन्हा बीडच्या एस पी सरांना बी त्यांनी बोलले की तुम्ही बी अजून लक्ष द्या याच्यामध्ये एस आय टी मध्ये सुद्धा, आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण लक्ष घाला अजून या केसमध्ये आणि आरोपींना तात्काळ अटक करा, असे म्हणले आहेत मुख्यमंत्री साहेब.
तुम्ही काल एक आरोप केला होता की यामध्ये अ, एका बंगल्यावरून फोन जातोय आणि त्यामुळे तपासामध्ये कुठेतरी उशीर होत आहे. नेमका कोण हा हस्तक्षेप करतोय?
हा, मी सांगितलं होतं अगोदरच की मला पोलीस प्रशासनाकडूनच ती बा कळालं होतं की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबवला. मग तपास का थांबवला गेला? मग बंगल्याहून फोन म्हणजे वाल्मिक कराडचाच फोन गेला, हे म्हणजे हे आहे. पण आरोपीचे नाव मी मुख्यमंत्री साहेबांना गुपित दिलेले आहेत. मग एस आय टी मार्फत ते आरोपीचे नाव जाहीर करतील आणि आरोपींना तत्काळ अटक करतील, हे मला मुख्यमंत्री साहेबांना आश्वासन दिलं आहे.
नाही, पण कोणाच्या बंगल्यावरनं फोन गेला?
कोण हे सातत्याने फोन करतायत कोणाचे?
हा हा कोणाच्या बंगल्यावरनं फोन गेलाय?
म्हणजे परळीमध्ये धनंजय मुंडे साहेबांचा बंगला आहे आणि त्या बंगल्याचा सगळा कारभार जगमित्र नाग कार्यालय म्हणून तिथे एक कार्यालय आहे परळीमध्ये, तर त्याच्यावरचा सगळा कारभार वाल्मिक कराड सांभाळत होता. मग हा फोन वाल्मिक कराडचाच गेला आणि त्यामध्ये आम्ही सांगितलं आहे की सानप सरांचे सी डी आर काढा, अजून कोणी कोणी याच्यात इन्व्हॉल्व आहे का हे पण पहा म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे.
तुम्ही गुपित नावं सांगणार होतात आरोपींची, ती नावं सांगितलेली आहे, ती सांगितल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांची काय रिएक्शन?
म्हणजे मी साहेबांना निवेदनामध्ये नावं दिली आहेत. मग साहेब म्हणले आहेत तात्काळ आपण ह्याच्यावर मागणी करू आणि मी नार्को टेस्टची बी त्यांना हे केली आहे की आता एकवीस महिने झालं की आरोपी डायरेक्ट कसे म्हणतील की आम्ही खून केला आहे म्हणून, ते पण मी मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं.
पण मग नार्को टेस्टची मागणी तुम्ही केलेली आहे, या संदर्भात त्यांनी होकार दिलेला आहे की अशी आपण करू शकतो म्हणून?
एस आय टी मार्फत तर होणारच म्हणून सांगितलं आहे. पुरेपूर म्हणजे आरोपी अटक करणार म्हणजे करणार हे मला त्यांनी शब्द दिलेला आहे आणि कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.